बाप रे मावशी, लेकरं म्हटलं मस्त खेळून राहिले पहा ना तिघही जण. हा मस्त खेळून राहिले. हो हो, कालपासून तर लक्ष्मीले मस्त गमून राहिलं, मस्त खेळते. दादा दादा दादाच म्हणते त्याले दोघाले. दादा हे देते ते देते, देते घेते ते तिची वस्तू देऊन देते, खेळा म्हणते तुम्ही. हा काय गण्याले दादा म्हणते ना, म्हणून त्याले दादा म्हणत असन, दादा होय म्हणत असन दादा. हो आता तिले काही तेवढं समजत नाही ना, लहान आहे मोठे आहे, तर गण्याले दादा म्हणते तर यायले दादा म्हणते. हा काय चांगलं आहे ना, मजा आहे मग लक्ष्मीची. गण्या नसन घेत नाही त्याची वस्तू. <laughs> तो तो तर हात नाही लावू देत, नाही आजी म्हणते तोडून देईन, देऊ नको म्हणते, तो हात नाही लावू देत. लक्ष्मी तशी नाही आहे, लक्ष्मीचा स्वभाव आणि त्याचा स्वभाव दोघाचाही स्वभाव वेगवेगळा आहे. लक्ष्मी तर घ्या म्हणते, काय घ्यायचं आहे घ्या, असं आहे तिचं काम, पण त्याचं नाही आहे, तो नाही देत. हा काय मोठा हुशार आहे तो, काकाजी वाणी आहे गण्या, काकाजी वाणी. <laughs> हा काय <laughs> हाय काय काकाजी घरात? नाही तर ऐकन माया गोष्टी. नाही घरी नाही आहे, कोठ्यावर गेले ते शेण टाकाले. अन लक्ष्मीचा स्वभाव तुमच्यासारखा आहे, प्रेमळ स्वभाव आहे लक्ष्मीचा, जसा तुमचा स्वभाव आहे ना तसा. <laughs> हा काय बरोबर आहे ना मग. आ एकाचा स्वभाव काकाजीवानी आणि एकाचा स्वभाव मायावानी पाहिजे ना. हा दोन्ही रंगाची लेकरं पाहिजे. हो ना मावशी, एकदम प्रेमळ बी नाही राहा लागत, नाही तर मग लोक फायदा उचलते म्हटलं. हा गण्या बरोबर आहे, गण्याचा स्वभाव बरोबर आहे, गण्यावानीच राहा लागते. आणि लक्ष्मीवाणी म्हणजे तुमच्या आणि स्वभाव राहिला ना तर लुटून खाते म्हटलं लोक. हो हो ते तर आहे म्हणा, पण आपल्याला समजते ना कोण कसं वागते ना कोण नाही तर. हा असे कसे लुटून खाईन, आपल्याला समजते कोण चांगलं आहे कोण वांगलं आहे, नाही काय? हो हो ते तर आहे. काय करते पाहुणे? हाय ना पाहुणे हाय. मावशी कुठं गेले पाहुणे? पाहुणे काय रूपा हाय ना घरीच आहे. हाव काय पाहुण्याचा चहा नाश्ता झाला का व्हाच आहे मावशी? चहा नाश्ता काय व्हाचच आहे ना, टाइम आहे चहा नाश्त्याले. आता ब्रश करणं तोंड घेणं धुणं चालू आहे. बरं झालं मग लवकर आली मी तर, आणि वेळेवर आली बरोबर. काहून काय म्हणता? काही नाही मावशी, पाहुण्याले नेतो म्हटलं चहा नाश्त्याले घरी, त्याच्यानं घाई घाईन आली. चालगळ्या म्हटलं पटकन चालली जातो आणि सांगून देतो बबिता वहिनीले का चहा नाश्ता बनवू नका बा, घरी बनवून. हा काय घेऊन जाणं तर घेऊन जाय. हो तेच ना मावशी, नाही तर मग तुमच्या घरी चहा नाश्ता होऊन जाईन तर मग माझ्या घरी काय खाईन ते. त्याच्यानं म्हटलं नाही आता शांता मावशीच्या घरी तर नेहमीच नाश्ता करते म्हटलं, आज माझ्या घरी घेऊन जातो दोघाले. घेऊन जा ना घेऊन जाय. धारा झाला काय ब्रश? हो ताई. हो काय तर बबन कुठे आहे? दे ना मग आवाज. चला म्हटलं दोघे जण घरी चहा नाश्त्याले.
ताई ते तर आत्ताच उठले, ब्रश करून राहिले. थांबा मग तुम्ही पाच एक मिनिट, तोपर्यंत ब्रश करून घेते आणि फ्रेश होते. हा काय ब्रश करते काय तर करू दे ना, करू दे, आरामात करू दे, आवाज नको देऊ. तोपर्यंत मी दुकानातून येऊन जातो, बिस्किट घे आणायच्या लेकरासाठी तर घेऊन येतो आणि मग घरी येईन आणि इथून मग संग मग चाललो जाऊ घरी. ठीक आहे ना ताई, या ना तुम्ही आरामात या दुकानातून. हो हो येतो मग मावशी. हो ये. आई काय बनवू मग नाश्त्यात? बनव ना पोहा बनव, नाही तर मग उपमा बनव. एक काम कर ना, नाही तर लक्ष्मीले पोहा आवडते, पोहाच बनव. बरं ठीक आहे नाही, मी नाश्ता बनवतो. आणि आज स्वयंपाकाची सांगून दे जा काय काय बनवा लागते तर. स्वयंपाकाचं काय पाहू ना, पहिले नाश्ता तर बनवून घे. बोलतो मी यायच्या संग काय म्हणते येतं, विचारून सांगतो मग तुले. ठीक आहे नाही, सांगा मग तसं. अमाय बाई पाय, माय बी डोकं काम नाही करत कधी कधी, काय माहित काय होते तर. आता काल म्हणत होती सकाळी जातो मी शांता काकूच्या घरी आणि आणतो पाहुणेले बोलावून, अन पाय भुलून गेली मी. चाल गळ्या आता घर गिर नाही झाडत, पहिले पाहुणेले आणतो बोलावून, चहा नाश्ता करतो आणि मग कामं काय होत राहते आरामात. अम्माय कुठं गेले गड्या पाहुणे, कोणीच नाही दिसत घरी. घरात जाऊन पाहतो तिकडे तिकडे असन बसले. बापरे वहिनी काय होय म्हटलं हे, हा पाहुणेले कामाला लावता तुम्ही? पाहुणपणा आले दोन दिवसासाठी तर कामाला लावता काय? हा मस्त आहे तर बनवून चारा ना. <laughs> प्रीती ताई कामं नाही करून राहिल्या त्या, बसल्या आहे तिथं. मी आता शेंगाच मोडून राहिले तर वहिनीच म्हणते द्या ताई म्हणते माझ्याजवळ, बसल्या बसल्या मोडतो म्हणते मी शेंगा. नाही नाही धारा बरोबर कामाला लावते म्हटलं, तुमची ननदबाई बरोबर कामाला लावते तुम्हाला. नाही ताई तसं नाही आहे, आता काल आली मी तर कालपासून एकही कामाला हात नाही राहू देत. राहू द्या ना वहिनी करतो मी, राहू द्या ना वहिनी करतो मी, पा म्हणते तुम्ही लेकरं पा करतो म्हणते मी कामं, कामं नाही करू देऊन राहिली मले. आता हेच तर मी जबरदस्ती बसली इथं शेंगा मोडाले. मले म्हणते जा ना तुम्ही बसा ना तिकडे, बाहेर बसा, हॉलमध्ये बसा, मले कामच नाही करू देत. <laughs> वहिनी मजाक करून राहिली मी हा, नाही तर तुम्ही सिरियस वान बा. नाही नाही ताई माहीत आहे ना मले तुम्ही मजाक करता म्हणून माहीत आहे. कुठं गेला बाबा? असन ना प्रीती ताई बाहेरच असन, बाहेरच तर बसले होते बाबा गिबा. नाही ना वहिनी आताच तर आली मी, हॉलमध्ये तर कोणीच नाही आहे, लेकरही नाही ना, काकूही नाही आहे, काकाजी प्रकाश भाऊ कोणीच तर नाही आहे, आणि बबन बी नाही दिसत. काय माहीत कुठं गेले असन नाही तर. काऊन ताई काही काम होतं का आईसोबत? नाही नाही शांता काकू संग आज काम नाही आहे मले, आज तर पाहुणे संग काम आहे, पाहुणेले न्यायचं होतं घरी चहा नाश्त्याले, तर चाल ना धारा.
अं, चहा नाश्त्याले अं, पण अं, कोणाच्या तरी घरी जावाच आहे आम्हाला. आताच एक ताई आली होती, म्हणे चहा नाश्त्याला चला, चहा नाश्त्याला चला, तर त्या ताईच्या घरी जावाच आहे. ताईच्या घरी वहिनी कोण आलं होतं? अं, मला काहीच नाही माहीत कोण आलं होतं ना कोण नाही, तर मी घरातच कामं करून राहिली असन कोणी. हा काय, आणि धारा तर ओळखत नसन कोण होय ना कोण नाही. तशी चेहऱ्यानं ओळखत असन पण नाव नसन माहीत. हो चेहऱ्यानं माहीत आहे, हे हे ताई होय, ते ते ताई होय, पण नाव गिव काहीच नाही माहीत मला. बरं जाऊ दे, काही नाही होत, तिच्या घरी चालली जाजो. आता पहिले माझ्या घरी चाल मग, आता मी आली तर दे बरं बबनला आवाज दे आणि चाल मग. अं, थांबून जाणं नाही तर पाच एक मिनिट थांबून जा, येतच असन ते ताई, रस्त्यानंच असन. जाऊ दे ना धारा, हा राहू दे, मग जाजो तिकडे. पहिले माझ्या संग चला बरं, चहा नाश्ता बनवूनच ठेवलाय, खरंच सांगतो मी, चला माझ्या घरी चला. अं, थांबा मग दोन मिनिट थांबा, देतो मी यायला आवाज. हो दे मग. काय बनवता वहिनी आज स्वयंपाकात? अं, माहीत नाही आता प्रीतीताई काय म्हणते आई तर, सांगतो म्हणे तुले स्वयंपाकाचं काय बनवायचं आहे काय नाही. हा काय बनवा मस्त पूर्णाचा. हा तुमचा भाऊ आला तर तसा काही येत नाही तो लय लय दिवस. पाहतो आता काय म्हणते आई तर, पूर्णाचा म्हणते का काय म्हणते. करा मग स्वयंपाक. हो करतो. खेल खेल चांगल्यानं खेळ. धारा चाल म्हटलं मग, दे आवाज बबनले. आली काय दुकानातून? हो मावशी आली ना. कुठे आहे आता बबन, द्या ना त्याला आवाज. चाल म्हणा पटकन आता. हो हो बाई धारा दे ना बबनले आवाज. अमाय काय झालं धारा, कायचा विचार करून राहिले? दे म्हटलं बबनले आवाज दे, चालले जाणं पटकन दोघही जण. शांता काकू मी आली म्हटलं, माझ्या घरी येऊन राहिले दोघही जण. अं, काय बोलता, तुझ्या घरी येऊन राहिले? हो ना काकू, माझ्या घरी नेतो ना त्याले, आताच तर बोलली मी धारासोबत. दे म्हटलं बबनले आवाज, चला म्हटलं माझ्या घरी चहा नाश्त्याले. हा काय बरोबर आहे, म्हणूनच धारा विचार करत असन का ह्या ताईच्या घरी जाऊ का ह्या ताईच्या घरी जाऊ, म्हणूनच ती इथं उभी आहे. म्हणजे काकू काय म्हणून राहिले तुम्ही, समजलं नाही मला. प्रीती ताई पहिले मी आली म्हटलं, तुमच्या पहिले आली मी, त्याले सांगाले का माझ्या घरी चला म्हणून चहा नाश्त्याले, तर माझ्या घरी येते आता ते दोघे जण. रुपा तू आत्ताच आली, हा आत्ताच आली ना, मग मी आली मी आली काऊन करून राहिली, खोटी नको बोलत जाऊ बा, पहिले मी आली तर मीच नेतो. तुमचं ना हेच तर नाही पटत. आ मी काय आता सकाळी सकाळी खोटं बोलन काय, काहीतरी बोलता तुम्ही. हा थोडंसं सोचून समजून तर बोलत जा. सोचून समजून काय बोलत आता याच्यात, मी आली तर माझ्या घरी घेऊन जातो पहिले, मग तू तुझ्या घरी घेऊन जाय. अव घेऊन जा ना तुम्ही, आ दोघी जणी घेऊन जा, पण आवाज कायले करून राहिले म्हटलं, आ भांडणं कायले करून राहिले, दोघी जणी घेऊन जाय. शांता काकू पहिले मी आली तर मी घेऊन जाईन.
नाही व रुपा आली ना, मगानीच आली ते, मगानीच आली ते सांगाले. मावशी म्हणे आज काही चहा नाश्ता तुम्ही बनवू नका म्हणे तुमच्या घरी, आज माझ्या घरी घेऊन जातो म्हणे दोघाले. आणि बबन ब्रश करून राहिला तर थांबली रुपा त्याच्यासाठी, तोपर्यंत येतो म्हणे मी दुकानातून, करू द्या म्हणे ब्रश, आणि मग घेऊन जाईन म्हणे माया संग दोघाले. नाही नाही काकू, तुम्ही ना रुपाचा भाग घेऊन राहिले, खरंच सांगतो. तुमची मैत्रीण होय ना ते, म्हणून तुम्ही रुपाचाच भाग घ्या, माया थोडी भाग घेणार आहे. हट माय, आता मी काय रुपाचा भाग घेऊन राहिली काय? जे आहे ते सांगून राहिली. आ रुपा आली नाही तर धाराले विचार. आ धारा काय खोटी बोलणार आहे काय? अं, तू या पहिलेच आली ते, मग आता तू सांगते तू या पहिली आली तर तिच्या घरी जाऊ दे ना. आ तिच्या घरी चहा नाश्ता करू दे, मग तू तुझ्या घरी घेऊन जा चहा नाश्त्याले. काय काकू तुम्ही ना रुपाचाच भाग घेता. एखाद्या दिवशी तर माया साईडनं बोलत जा. हा माया साईडनं कधीच नाही बोलत तुम्ही, रुपा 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 रुपाच करत राहता. नाही हो तसं नाही आहे प्रीती. आ मी काय खोटी बोलन काय? नाही मी तुझ्या साईडनं बोलून राहिली, नाही मी तिच्या साईडनं बोलून राहिली, जे हाय खरं ते सांगून राहिली. काय झालं वहिनी, काय झालं? काही नाही ताई, मगानी मी म्हणू ना एक ताई आली होती चहा नाश्त्याले सांगाले, ते तेच ताई होय साडीवाली. मगानीच सांगितलं चला म्हणे दोघे जण. आणि आता हे ताई आली तर हे ताई म्हणते मीच नेतो म्हणते माझ्या घरी चहा नाश्त्याले दोघाले. आणि साडीवाली ताई म्हणते का मी नेतो म्हणते, मी पहिले आली तर. असं चालू आहे आता इथं. असं असं तर रुपा आली होती काय सांगाले? रुपा नाव आहे काय त्याचं? हो रुपा नाव आहे, रुपा ताई होय ते. आणि हे ड्रेसवाली आहे तिचं नाव प्रीती आहे. हा काय, पण आता हे ड्रेसवाली ताई तर जास्तच बोलते, माझ्याच घरी नेतो म्हणते, माझ्याच घरी नेतो म्हणते. सांगा शांता काकू काय म्हणता तुम्ही? अव काही नाही म्हणत मी, जाऊ दे म्हटलं, रुपाच्याच घरी जाऊ दे ना. हा रुपाच्या घरी जाऊ दे, मग तिकडच्या तिकडे येऊन जाईन तू या घरी. हा रुपा नेऊन देजो, प्रीतीच्या घरी नेऊन देजो दोघाले. ठीक आहे ना मावशी, नेऊन देईन मी. नाही नाही शांता काकू तसं चालतच नाही ना मले, माया घरी येऊ द्या मग मी नेऊन देतो त्याले रुपाच्या घरी. बरं जाऊ द्या, तुम्ही दोघी जणी नाही ऐकत ना तर एक काम करतो मी. एक काम कर बाई रुपा, तू धाराले घेऊन जा आणि बबनले मी प्रीतीच्या घरी पाठवून देतो. हा दोघाले दोघीच्या घरी पाठवून देतो मी, एकाले तू घेऊन जाय आणि एकाले तू घेऊन जाय. <laughs> नाही मावशी असं कसं, हा घेऊन जाईन तर दोघाले घेऊन जाईन एक काय ना संग मग. नाही आता प्रीती म्हणते ना माया घरी घेऊन जातो, माया घरी घेऊन जातो, त्याच्यानं म्हणून राहिली मी. बरं जाऊ द्या काकू, आता तुमची आवडती रुपा होय, पाठवून द्या, तिच्याच घरी पाठवून द्या. अहो तसं नाही आहे, आता धारा सांगून राहिली ना. आ धारा काय खोटी बोलणार आहे काय? का धारा ही आता तिचाच भाग घेईन रुपाचा. प्रीती ताई मगानी वहिनी म्हणत होती ना किचन मध्ये एक ताई आली होती म्हणे सांगाले क चहा नाश्त्याले चला, तर ते रुपाताईच असन आणि मला काही माहित नाही, तर राहू द्या म्हटलं, जाऊ द्या रुपाताईच्या घरी, मग तिकडच्या तिकडे तुमच्या घरी घेऊन जा जा. पाय व तुले सांगून सवरून तू कशी करत, आ भांडणावरच येतं. सांगितलं म्हणते ना धारानं तुले ताई आली होती म्हणून, आता तिले नाव गाव काही माहित नसन, त्याच्यानं तिनं नाव नाही घेतलं, पण सांगितलं ना ताई आली होती ताई आली होती, तरी तू लागूच नाही देत.
बरं जाऊ दे रुपा, एक काम कर, जाऊ दे दोघाले प्रीतीच्या घरी जाऊ दे आणि मग घेऊन जा तू या घरी. बरं ठीक आहे मावशी, चालते. धारा दे बबनले आवाज आणि चालले जा दोघे जण. नाही नाही, राहू द्या काकू, आता रुपाच्याच घरी जाऊ द्या बा. हा, रुपाचं मन नका मारू, जाऊ द्या तिच्याच घरी. घेऊन जा ना मग आता, पोहा गिवा बनवून ठेवलाय म्हणतं तर घेऊन जाय. धारा दे आवाज बबनले.